शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटात सुरू असलेल्या सत्ता संघर्षाचा निकाल काल जाहीर झाला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांचे असल्याचा निकाल दिल्याने मिरजेत शिवसैनिक संतप्त झाले.
राहुल नार्वेकरांचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
येथील महाराणा प्रताप चौकात शिवसैनिकांनी राहुल नार्वेकर यांच्या प्रतिमेला जोडेमार करून रोष व्यक्त केला.
जो काल महाराष्ट्रामध्ये जो निकाल दिलेला आहे, ज्या गटामध्ये निकाल होता त्या गटामध्ये निकाल द्यायचा होता, परंतु ते देऊ शकले नाहीत. म्हणजे थोडक्यात काय, महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही आणि लोकशाही आणि हिटलरशाही याचा फक्त या महाराष्ट्रामध्ये प्रत्यय घडून आलेला आहे. म्हणून मला आता असं वाटतंय की ज्यावेळी एकनाथजी शिंदे साहेब नुसता एबी फॉर्म घेत होते, त्याच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सही होती, हे ते विसरलेले आहेत. मला असं वाटतंय आज मिरज शहर शिवसेने शिवसेनेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीचं जर चाललं तर लोकांची भावना ही अत्यंत काय म्हणतात ते लोकांना एक न कळणारा हे विषय त्यांनी केलेला आहे आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचं हे दंडुकशाही चालणार नाही, एवढंच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पानगुडांना आणि त्या राहुल नार्वेकरांना एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
यावेळी शिवसेना मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, विशालसिंह रजपूत, शकील पिरजादे आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Sunil Patil, seven star news, Miraj.